तुमची स्किन जास्ती प्रमाणामध्ये ड्राय आहे का? ड्राय स्किनमुळे तुमच्या त्वचेवरती पॅचेस पडलेले आहेत का? यामुळे तुमचा चेहरा निस्तेज झालेला आहे का? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आज या व्हिडिओमधून दिसणार आहे. आणि कोरड्या त्वचेसाठी आपण काय वापरू शकतो एकदम घरगुती पद्धतीने मी दाखवणार आहे. आणि घरातलेच प्रोडक्ट वापरून मी तुम्हाला ड्राय स्किनसाठी कोणतं प्रोडक्ट वापरावं जेणेकरून चेहऱ्यावरती ग्लो देखील राहील आणि चेहरा आपला खूप छान दिसेल, यासाठी मी घरगुती पद्धतीने तुम्हाला एक प्रकारे क्लिन्झिंग म्हणू शकता ते मी तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावरती खूप सारा फायदा होईल. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, आवडला तर चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आज मी ड्राय त्वचेसाठी कोणतं प्रोडक्ट वापरावं जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावरचे जे ड्राय पॅचेस आहेत किंवा ड्रायनेस आलेला आहे, डलनेस आलेला आहे, स्किन चांगली वाटत नाही आहे, एकदम अशी सूदिंग वाटत नाही आहे, यासाठी मी घरगुती उपायाने तुमची जी ड्राय स्किन आहे ती एकदम ग्लोईंग बनवण्यासाठी एक घरगुती नुस्खा किंवा घरगुती उपाय आहे तो तुमच्यापर्यंत घेऊन आलेले आहे. आणि एकही रुपया पैसे म्हणजे एकही रुपया खर्च न करता तुम्ही घरच्या घरी असा उपाय करू शकता जेणेकरून तुमची स्किन खूप छान आणि ग्लोईंग दिसेल आणि छान वाटेल, जशी की आत्ता माझी दिसत आहे. तुम्ही पाहू शकता किती ग्लो आहे चेहऱ्यावरती आणि अजिबातसुद्धा ड्रायनेस नाही आहे, कारण मी तेवढी माझ्या चेहऱ्याची काळजी घेते. जर तुम्ही अशी तुमच्या चेहऱ्याची जर काळजी घेतली डेली तर तुमचा चेहरा म पंधरा दिवसामध्येच किंवा महिन्यामध्ये, महिना पण नाही लागत, पंधरा दिवसामध्येच तुमच्या चेहऱ्यामध्ये तुम्हीच इफेक्ट बघू लागाल की तुमचा चेहरा किती छान दिसतो आहे. जर तुम्ही हा उपाय केला तर तुमचा चेहरा अधिकच जास्त ग्लो करेल आणि तुम्हाला इतर जास्त कॉस्मेटिकची गरज पण पडणार नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही घरगुती हा उपाय नक्कीच करू शकता. त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, पण त्याच्या अगोदर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. नुसतेच आपण बाहेरचे कॉस्मेटिक गोष्टी वापरल्या तरच आपला चेहरा छान दिसू शकतो असं बिलकुल नसतं, कारण आपण घरगुती गोष्टी वापरूनसुद्धा छान दिसू शकतो आणि व्यवस्थित छान कंटिन्युटी ठेवली ना तर खरंच आपल्या चेहऱ्यावरती ग्लो येऊ शकतो. जसं की मी स्वतः करते ह्या सगळ्या गोष्टी, मी पार्लरला अजिबातसुद्धा एक रुपयाही खर्च करत नाही. सिरियसली मी एकही रुपया खर्च करत नाही आणि मी घरीच आयब्रोसुद्धा माझ्या मी घरी बनवते. तर आत्ता आयब्रो थोड्याशा माझ्या इथे बिघडलेल्या होत्या, म्हणजे इथे जरा पिंपल्स आला होता मला, त्याच्यामुळे मग ही आयब्रो खराब झालेली होती, म्हणून मग मी जास्त वाढू दिली. तर आता आयब्रोजसुद्धा मी घरी करते, त्याचेसुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती ऑलरेडी आहेत. घरच्या घरी आयब्रोज कसे करायचे किंवा फेस शेविंग कसं करायचं हे सगळे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती ऑलरेडी आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. आणि जर कुणाला ते व्हिडिओ दिसत नसतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्याची लिंक मी तुम्हाला नक्की देईल. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही आहे की पाच मिनिटात सुद्धा आपल्या चेहऱ्यावरती किती छान प्रकारे ग्लो येऊ शकतो हे आज ह्या व्हिडिओतून तुम्हाला दिसेल. तर अशा छान छान कमेंट करत राहा, छान छान व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईल. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. पहिले तर काय काय गोष्टी लागतात हे मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याच्यानंतर आपण क्लिन्झिंगला किंवा मग आपण कोरड्या त्वचेसाठी कशी काय काळजी घेऊ शकतो हे तुम्हाला पुढे दिसेलच.
तर मी इथे एक बाऊल घेतलेला आहे आणि त्या बाऊलमध्ये जवळजवळ मी तीन ते चार चमचे दूध घेतलेलं आहे आणि हे रॉ मिल्क आहे आणि त्यामध्ये मी हळद टाकलेली आहे. तुमच्याकडे आंबे हळद असेल ना तर खूपच भारी. माझ्याकडे आंबे हळद संपली होती, त्याच्यामुळे मग मी साधी हळद घेतलेली आहे, पण ती माझ्या घरामध्ये मी बनवलेली आहे स्वतः, त्याच्यामुळे मग मी तीच वापरते. आणि त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे एक कॉटन पॅड आणि कॉटन पॅड घेऊन आपण असं ते हळद आणि दूध एकत्र मिक्स करून त्याच्यामध्ये असं कॉटन पॅड डीप करायचं. आणि हवं तर आहे ना तुम्ही थोडंसं जास्त पण हे करून ठेवू शकता फ्रीजमध्ये, सारखं सारखं करण्याची गरजसुद्धा पडणार नाही तुम्हाला. त्यासाठी तुम्ही असं फ्रीजमध्ये करून ठेवून नंतर तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती क्लिन्झिंग करू शकता. तर हे एक प्रकारचं मी क्लिन्झिंगच म्हणते, कारण ज्यांची स्किन ड्राय आहे आणि खूपच ड्राय आहे त्यांच्यासाठी खरं सांगू हे खूप बेस्ट आहे. आणि त्यांनी हे डेली जर केलं ना तर चेहऱ्यावरती फक्त पंधरा दिवसामध्ये सुद्धा फरक पडू शकतो आणि पंधरा दिवसाच्या आतमध्ये सुद्धा फरक पडतो, कारण मी स्वतः अनुभवते. मला खूप आवडतं हे रॉ मिल्क आणि हळद लावायला, कारण आपण जेवढं घरगुती गोष्टींनी आपल्या चेहऱ्याची काळजी घेऊ ना तेवढा चेहरासुद्धा आपला छान दिसतो. आणि मी सतत असं काही ना काही प्रयोग करत राहते आणि माझ्या चेहऱ्यावरती ना वेगळा असा इफेक्ट काही होत नाही, कारण आपण सगळं नॅचरली वापरतो आहे, घरगुती साहित्यामध्येच आपण सगळं करतो, त्याच्यामुळे चेहऱ्यावरती इफेक्ट होत नाही. जर तुम्ही बाजारातून काही क्रीम वगैरे आणल्या आणि ती जर तुम्हाला सूट झालं नाही तर चेहऱ्यावरती वेगळा परिणाम जाणवतो. त्याच्यामुळे जर तुम्ही बाजारामधल्या वेगवेगळ्या क्रीमा वापरत असाल तर त्याची अगोदर पॅच टेस्ट करा आणि नंतरच वापरा. तर आता हे छानपैकी चेहऱ्यावरती मी दूध लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर छानपैकी अशी बोटांनी आपण मसाज करायची, जसं आपल्याला जमतंय तशी आपण मसाज करायची. प्रॉपर मसाज केलीच पाहिजे असं नाही, ज्या प्रकारे आपल्याला मसाज येते त्या प्रकारेच आपण मसाज करायची. जेवढी मला माहिती आहे, जेवढं मला येते तेवढ्या प्रकारे मी मसाज करते आहे आणि तुम्हाला ते दाखवत पण आहे, जेणेकरून तुमच्या पण स्किनवरती खूप सारा फायदा होईल आणि स्किन तुमची ग्लो करायला लागेल. आणि खरं सांगू का, जास्तीत जास्त ग्लो आहे ना दुधामुळे जास्त येतो आपल्या स्किनवरती. हळद आणि दूध, हळद काय काम करतं, हळद अँटीबॅक्टेरियल आहे आणि त्याच्यामुळे हळद आपल्या चेहऱ्यासाठी खूप फायदेशीर आहे. ब्राईटनेससुद्धा वाढतो आपल्या स्किनचा आणि स्किन छान दिसते, तुकतुकीत दिसते. आणि दुधाचंही तसंच आहे, दुधामध्ये लॅक्टिक ॲसिड असल्यामुळे दूध आपल्या चेहऱ्यासाठी खूप फायदेशीर आहे. आणि दूध आपल्या चेहऱ्यावरती लावल्यावर एक प्रकारचा ना ग्लो येतो, कारण आहे ना दूध कधीही तुम्ही चेहऱ्यावर लावण्यासाठी कच्चं दूध वापरायचं, ना की तापवलेलं किंवा गरम केलेलं असलं ते वापरू नका, रॉ मिल्कच वापरा.
तर खूप छान फायदा होतो. तर असं गळ्याला वगैरे सुद्धा लावून घ्यायचं आणि ज्वेलरी वगैरे काढून ठेवायची अशा वेळेस. आणि जे कोणते आपण प्रोडक्ट वापरतो ना तर ते ज्वेलरीला लागले जातात आणि खराब होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे ती काढून ठेवणं गरजेचं असतं. आणि तुमच्या चेहऱ्यावरती खूप जास्ती ड्रायनेस आलेला असेल ना तर हे सतत चेहऱ्याला लावणं खरंच खूप गरजेचं आहे आणि खूप छान प्रकारे ग्लोईंग त्वचा होते. मी स्वतः अनुभवलेलं आहे, त्याच्यामुळे तुमच्याबरोबर मी शेअर करते आहे. आणि हे असं नाही की मी व्हिडिओपुरतंच बनवते, मी खूप वेळा हे माझ्या चेहऱ्यावरती मी ट्राय केलेलं आहे. जवळजवळ दोन तीन वर्ष झालं मी हे सगळं करत आहे आणि मला खूप छान वाटतं माझ्या स्किनची काळजी घ्यायला. आणि प्रत्येकीलाच आपापल्या स्किनची काळजी घ्यायला आवडतं आणि त्या घेत देखील असतात, पण काहींना वेळ मिळत नाही, काहींना जास्तीचे प्रोडक्ट आवडत नाही, त्यांच्यासाठी हा नुस्खा घरेलू खरंच खूप खूप उपयोगी पडेल असं मला वाटतं. त्यांनी हा नुस्खा नक्की आजमावा. त्यांच्या चेहऱ्यावरती ना खरंच खूप खूप इफेक्ट जाणवेल आणि आपली त्वचा एकदम अशी मऊ मऊ लागते. तुम्ही नंतर आहे ना जेव्हा तुम्ही क्लिन्झिंग करून झाल्यावर चेहरा जेव्हा धुता ना त्यावेळेस तुम्ही नक्की चेहरा असा हात फिरवा चेहऱ्यावरती, खूप छान चेहरा वाटतो. तर आता माझ्या चेहऱ्यावर एक पिंपल आलेला होता, आता ते तर तुम्हाला माहितीच आहे हार्मोनल चेंजेसमुळं होतं आणि मंथली सायकल आलं की हे सगळं चालूच असतं. तर छान प्रकारे मी असं क्लीनअप करून घेतलेलं आहे आणि आता चेहरा मी छानपैकी वॉश करून घेणार आहे पाण्याने आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर चेहरा मी पाण्याने वॉश करून आलेले आहे आणि छान वाटतोय चेहरा, एकदम असं फ्रेश फ्रेश वाटतं. आणि चेहऱ्यावरती छान प्रकारे आपण असं मसाज केलं ना तर आपल्या चेहऱ्याचं ब्लड सर्क्युलेशनसुद्धा वाढतं आणि चेहरा आपला छान दिसू लागतो. निस्तेज झालेली त्वचासुद्धा आपली तेज करायला लागते किंवा चेहऱ्यावरती तेज येतं असं मला वाटतं. कारण ना खूप छान वाटते त्वचा. तुम्ही असं घरगुती गोष्टी करत राहा, तुमच्या चेहऱ्यावरचा जो ड्रायनेस आहे ना तो खरंच निघून जाईल. आणि मॉइश्चरायझर त्यानंतर लावायला अजिबातसुद्धा विसरायचं नाही. सनस्क्रीन, मॉइश्चरायझर दोन्हीही लावा.
मी छान असं क्लिन्झिंग करून घेतले जेणेकरून स्किन अजिबातसुद्धा ड्राय पडू नये यासाठी. आणि मी माझ्या स्किनची ना खूप छान काळजी घेते. मी एकही रुपया खर्च न करता घरच्या घरीच मी माझ्या स्किनची काळजी घेत असते आणि तेच मी आज तुम्हाला दाखवलेलं आहे. तर असं क्लिन्झिंग करून झाल्यानंतर मॉइश्चरायझर लावायला अजिबातसुद्धा विसरायचं नाही, त्याच्यामुळे तुमची स्किन मॉइश्चराईज पण राहील, हायड्रेट दिसेल आणि तुकतुकीत पण दिसेल आणि चेहऱ्यावरचा ग्लो एकदम नॅचरल ग्लो ग्लो चेहऱ्यावरचा एकदम नॅचरल ग्लो कसा असतो ना तो पण दिसणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही मॉइश्चरायझर लावायला अजिबातसुद्धा विसरायचं नाही. त्याचबरोबर सनस्क्रीनसुद्धा लावायला विसरायचं नाही. सनस्क्रीन तर खूप खूप बेटर आहे. एक वेळेस तुम्ही मॉइश्चरायझर नाही लावलं तरीसुद्धा चालेल. ज्यांची ड्राय स्किन आहे त्यांनी तर लावलंच पाहिजे, पण ज्यांची ऑइली स्किन आहे त्यांनी एक वेळेस स्किप केलं तरी चालेल, पण सनस्क्रीन हे लावायलाच पाहिजे. त्याच्यामुळे तुमची स्किनसुद्धा एकदम सुदिंग दिसते, छान दिसते आणि ग्लो करते. कारण आहे ना स्किनमध्ये खूप सारा इफेक्ट होतो, कारण मी अनुभवलेला आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते आहे.
तर छानपैकी असं स्किनमध्ये मॉइश्चरायझर मी ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे. तर कसा वाटला गाईज तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच इतरांपर्यंत पोहोचवा आणि आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, कमेंट देखील करा. अजून तुम्हाला कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओज बघायला आवडतील आणि तेही घरच्या साहित्यांमध्ये एकही रुपया खर्च न करता असेच मी डी आय वाय गोष्टी वापरूनच मी व्हिडिओ बनवत असते, जेणेकरून जास्तीत जास्त महिलांना याचा फायदा व्हावा आणि त्यांचे पैसे पण जास्त वेस्ट होऊ नये असं मला वाटतं. त्याच्यामुळे मग मी अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला दाखवत असते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील फायदा होईल. चला भेटूया उद्याच्याच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.